नमस्कार मंडळी, मी सुनील नडगे आणि हा आहे माझा दुसरा ब्लॉग. तर आपण मित्रांनो हे नवीन फोनमधून हे video shoot करत आहात. तर हे जो फोन घेतलेला आहे म्हणजे मोबाईल आपण घेतलेला आहे मित्रांनो, हा Galaxy Samsung S twenty four. तर बघू शकता आणि अशी है मोबाईलची खासियत आहे. खूप सुंदरसा हा जो रिअल कॅमेरा आहे, म्हणजे आपले सेल्फी जो आपण घेतो ना त्याच्यामधून हा video shoot केलेला आहे. तर खूपच सुंदर असा व्हिडिओ येतात आणि निसर्ग आपला कसा आहे तो पण तुम्हाला इकडे बघायला भेटतो. एकदम नॅचरल ब्युटी, खूपच सुंदर असं. तर अशा पद्धतीने हे या रिअल कॅमेऱ्यामधून आपण जे video shoot केलेलं आहे ते तुम्हाला बघायला भेटतात. तर आपण एक अनबॉक्सिंग केलेलं आहे ह्या मोबाईलची. तर तो जो अनबॉक्सिंग आपण केलेला आणि जे पहिले आपले व्हिडिओ येत होते मित्रांनो ना, तर आपला होता विवोचा वाय फिफ्टीन. तर त्याला काहीतरी पाच वर्ष झाले मोबाईलला आणि त्याची क्वालिटी काही चांगली नव्हती. त्याच्यासाठी आपण जे व्हिडिओ टाकतो ना ते काही म्हणजे त्याला इम इम्प्रेशन असे म्हणजे येत नाही आणि जे आपले व्ह्युअर्स आहेत आणि सबस्क्राईब आहेत त्यांना क्वालिटी चांगली देता येत नव्हती. तर आता आपण एवढी या मोबाईलमधून चांगली क्वालिटी देऊ आणि व्हॉइस पण मित्रांनो खूपच सुंदर असं येतं येतो. मी जो video shoot केला होता पहिला तो त्याच्या बघितला आवाज कसा आहे तो आणि क्वालिटी पण आहे खूपच सुंदर. तर आपल्या चॅनलचं नाव सर्वांना माहीतच आहे, PALGHAR SANSKRUTI. तर मित्रांनो PALGHAR SANSKRUTI search मारा यूट्यूबवरती आणि बघा आपले व्हिडिओ म्हणजे आपलं कल्चरच आहे. आपण जे video shoot केले होते ना ते आपल्या गावामधले जास्त प्रमाणात होते आणि काही क बाहेरचे इकड आहेत, काही क लग्नाचे आहेत किंवा गणपतीचे आहेत, म्हणजे जे सण उत्सव असतात त्यांचे आहेत. आणि असेच कुठे आपण फिरण्यासाठी जातो ते व्हिडिओ आपण अपलोड अपलोड केलेले होते. तर आता आपण आपलं जे कल्चर आहे ना ते दाखवण्याचं या चॅनलच्या माध्यमातून किंवा या व्हिडिओ व्हिडिओमध्ये जो मी सांगत आहे, म्हणजे आपण जे चॅनल PALGHAR SANSKRUTI म्हणजे आपलं पालघरचं कल्चर कसं आहे ना आणि कशा पद्धतीने ते आपण जगतो आणि आपले आपलं जे म्हणजे आपल्या भागात काय काय आहे ना ते तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून बघायला भे म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. तर इकडे तर मित्रांनो आपण आताचं जे आपले जे रुटीन चालू आहे, म्हणजे आता आपल्याकडे भात कापणीला खूप सुरुवात जोरात चालू आहे. म्हणजे आता आपल्याकडे भात कापणी करतात, कारण भात पिकलेला आहे, ते तुम्हाला बघायला भेटेलच व्हिडिओमध्ये. आपण मित्रांनो अजून चालू नाही केले भात कापायला, आपला पण व्हिडिओ येईल, म्हणजे आपण आपल्या शेतीमध्ये भात कस कापतो की नाही ते तुम्हाला बघायला भेटेल. तर आपली काही जास्त शेती नाही आहे, तरी पण आपण थोडं का होईना पण आपण पण मित्रांनो शेती करतो. तर आपल्याकडे भात शेती असतेच. परत मित्रांनो नाचणी असते, म्हणजे आमच्याकडे त्याला नागली म्हणतात, वरी असते आणि कडधान्य असतात, तुरी असते, तुरी, उडीद आणि भुईमुग तेलासाठी. पण जास्त काय तेल आपण त्याचे काढत नाही, आपण खाण्यासाठीच वापरतो. म्हणजे आपले जे गावठी असतात तुरी, उडीद किंवा भुईमुग ते आहे. परत आपल्याकडे आता भेंडी लागतात, जी आपण गावठी भेंडी असते, मोठाली भेंडी जी आपण बाजारामध्ये असतात ना मित्रांनो, ते आपले ते अलग असतात आणि आपले गावठी भेंडी अलग असतात. तर त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. पण तुम्ही कमेंट करून आपल्याला सांगा की व्हिडिओ स्पेशल बनव असं, आपण नाचणीचा पण बनवू. आपल्याकडे जेवढे जेवढे म्हणजे आता जे पिकणारे धान्य आहे त्याचे व्हिडिओ तुम्हाला स्पेशल बनवून दाखवू. आता मित्रांनो आपल्याकडे बारस येते, म्हणजे आपल्या आदिवासी परंपरानुसार आपण बारस करतो. बारस केल्यानंतर आपली दिवाळी होते, तर त्याचे पण तुम्हाला व्हिडिओ म्हणजे शॉर्ट व्हिडिओ तरी बघायला भेटेल. लॉंग व्हिडिओ भेटतात की नाही, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये तरी तुम्हाला भेटेल. आणि तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण दिवाळी साजरी करू ते पण दाखवण्याचा प्रयत्न मी करेनच, पण तोपर्यंत मित्रांनो आपले वन के तरी झाले पाहिजेत होते असं मला वाटतं. तर तुम्ही आपल्याला सपोर्ट कर करणारच असं मला वाटतं. आणि मित्रांनो खरोखर तुमच्या सपोर्टानेच आपले पुढे जाऊ. जर तुम्ही सपोर्ट केले नाही ना तर आपण काय करू शकत नाही. तर आपण मित्रांनो काय तुमच्याकडे जास्त काही मागत नाही, आपल्याला सबस्क्राईब करा, म्हणजे एक सबस्क्राईब तुमचे म्हणजे तू तुम्ही मला आशीर्वादच दिलेला आहे असं मला वाटेल. कारण मित्रांनो आपण कल्चर, आपलं जे कल्चर आहे ना ते दाखवण्याचा खूप प्रयत्न करतोय, पण कधी कधी मला डिमोटिवेशनल म्हणजे मला वाटतं की मी जे व्हिडिओ बनवतो ना ते कोणाला आवडत नाही. कारण आपल्या व्हिडिओमध्ये आपण आपलं जे कल्चर आहे किंवा आपल्या आजूबाजूचे घडामोडी किंवा जे काही क वस्तू ना तेच आपण दाखवतो. आपले आपण काही एकदम म्हणजे गाणे बाणे मित्रांनो नाही दाखवत किंवा डान्स आपण काय असे नाही दाखवत, दाखवतो कधी कधी. म्हणजे आता आपल्याकडे जो गणपती होता, आमच्या पाड्यामध्ये पण गणपती होता, तर आपण ते गणपतीचे व्हिडिओ बनवले होते, पण त्याला काही कोणी जास्त बघले नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे नवरात्री झाले, पण आपल्या इथे नवरात्र काय आपण करत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे तरी पण आपल्या जे खेडेपाड्यामध्ये जास्त नाही. आमच्याकडे तर नवरात्र नसतेच. आपल्याकडे खाली जे गणपती असते, कारण मित्रांनो आपले जे पोर असतात म्हणजे शाळेमध्ये, तर त्यांना गणपतीची सुट्टी असते. तर गणपतीची सुट्टी आल्यानंतर त्यांना पण गणपती कशी असते ना ती दाखवावी, त्यासाठी आपण गणपती म्हणजे गणपतीची पूजा करतो. तर आपल्याकडे पाच दिवसाची असते किंवा सात दिवसाची असते, तर अशा प पद्धतीने. आणि आपल्याकडे मित्रांनो पहिले जे पूर्वज पूर्वज नाही, आपल्या टायमाला काहीतरी आता पंधरा पंधरा ते बारा वर्ष झाली, त्या टायमाला आपल्याकडे गौरी नाच नाचत होते. तर आम्ही पण ते नाचले आणि बघितले. पण आता ती परंपरा म्हणजे आता ती विस्कटीत आली, म्हणजे ते आता जास्त काय कुणी गरबा म्हणजे असे गौरी नाच नाचत नाही, गौरी किंवा कांबडी नाच नाचत नाही. आता आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटते जे आपले फेमस यूट्यूब स्टार आहेत नितेश बुंदे, दर्शना झिरवा, महेश उंबरसाडा असे यांच्या व्हिडिओमधून आपल्याला बघायला भेटतातच की आपलं जे कल्चर आहे ना कसं आहे ते. तर तेच आपण पण मित्रांनो दाखवू, पण आपण ब्लॉगच्या रूपात दाखवू, आपण गाण्याच्या रूपात नाही. तर आपण तिथं परत जाऊ, म्हणजे जिथे आता सांबळ कसे असतात आणि त्यांची वाजवण्याची पद्धत कशी कशी असते आणि ते कशापासून बनवतात ते आपण दाखवू. किंवा जो रोहे म्हणतात जे आपल्या लग्न समारंभात किंवा देवपूजेमध्ये किंवा घर आपण जे घर पूजा करतो त्याच्यामध्ये सांबळ असतं, ढोल असतात, तर त्यांचे पण आपण व्हिडिओ स्पेशल बनवून दाखवू. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, म्हणजे तसे व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील. आता तर मला पण मेहनत करावीच लागेल, कारण मेहनत केल्यानंतरच आपण पुढे जाऊ. मित्रांनो काय जे आपण हा जो फोन घेतलेला आहे हा मेहनत केल्यानेच घेतलेला, कारण आपण आपल्याकडे काही पैसा नाही, आपण कंपनीमध्ये जातो कामाला आणि एक वर्ष मित्रांनो ह्याला लागली जे आपण पैसा जमा करूनच हा जो फोन घेतला. तर तुमच्यासाठी म्हणजे क्वालिटी आपण देऊ आणि चांगले व्ह्यू कसे येतात किंवा आपले सबस्क्रायबरांना कसं वाटतं, म्हणजे आपले व्हिडिओ कसे वाटतात ना ते आप कमेंट करून तरी आपल्याला सांगतील की आपले जे व्हिडिओ असतात ना ते कसे असतात. तर जास्त काही बोलणार नाही. तर खरोखर आपल्या चॅनल म्हणजे व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही, येस किंवा नो, किंवा कमेंट करून काय पण तुम्ही आपल्याला विचारू शकता किंवा लिहू शकता. आणि एक लाईक करा आणि मित्रमैत्रिणीसोबत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते पण आपले व्हिडिओ बघतील आणि आपल्याला सबस्क्राईब करतील. तर जे नवीन माझे व्ह्युअर्स आहेत किंवा जे पण नवीन आपले व्हिडिओ बघत असतील ना, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे आप आपले सबस्क्राईब फॅमिली आहे त्यांनी भावानो बहिणीनो आपल्याला कमेंट नक्की करा, लाईक पण करा, कारण तुम्ही जे पण ज्यांनी पण आपल्याला सबस्क्राईब केलेले आहेत ते काही परत आपण जे व्हिडिओ ब हे करतो ना वाय टी स्टुडिओमध्ये, तर जे आपले जुने सबस्क्राईब आहेत ना ते आपले व्हिडिओ बघत नाही, त्यांनी खाली स सबस्क्राईब करून ठेवले आहेत. तर भावांना आपल्या व्हिडिओला तुम्ही पण बघा नवीन आपण काय करतो ते आणि आपल्या इकडे एक नवीन काय आहे ना ते. तर लाईक लाईक करत जा आणि कमेंट करत जा की भावा आम्ही तुम्हाला दोन वर्ष पुढे सबस्क्राईब केलं की एक वर्षाने केलं, तर ते मला समजेल की आपले भाऊ आपल्याला कधीपासून आणि सबस्क्राईब केले आहेत ते. तर आणि तुमच्याकडे काही कार्यक्रम असतील किंवा तुमच्याकडे काय कुठे बघण्यासारखं ठिकाण असेल तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपण तिकडले तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूचे खेडेपाड्यामध्ये येऊ आणि तिथले पण आपण video shoot करू आणि आपल्या चॅनलवरती अपलोड करू. म्हणजे जे धबधबे असतात किंवा चांगलं ठिकाण, म्हणजे आ आता आपण बघितलं तर हे आमच्याकडचे खूप सुंदर असा व्ह्यू आहे, म्हणजे हे ठिकाण आहे. इथे सर्वच मित्र आलेले आहेत असं मला वाटतात, जे पण माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. गंभीर ग गंभीरगड म्हणजे आप तुम्ही जे हट हट्टीचं माळ आहे, जे दाभाडी आणि किन्हवलीच्या मध्ये जे माळ आहे हट्टीचा माळ, ते कोण कोणी बघितलेले आहे, लाईक पण करा आणि त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि जो मी video shoot केलेला आहे हा कोणत्या ठिकाणावरून video shoot केलेला आहे आणि पाठ माझे जे पाठीमागे दिसतो थोडं तुम्हाला हललेलं सारखं दिसतं ना मित्रांनो, हा हे ठिकाण कोणचं आहे ते जे यंदा ह्या वर्षी नऊ ऑगस्टच्या दिवशी आलेले आहे. तर मित्र मैत्रिणी त्यांना माहीत असेलच की हे ठिकाण कोट कुठे आहे ते. आणि आता तर इकडे मित्रांनो ढाबा पण आहे, आपण त्याची नाही करत पण ढाबा आहे. तर खरोखर जे पण मित्र आलेले असतील तर हे व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना समजेलच. आणि तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तो आम्ही आलेलो न नऊ ऑगस्टच्या दिवशी पण आलेले असतील किंवा इथे हे ब्युटिफुल पॅलेस म्हणजे आपलं खूप सुंदर असं व्ह्यू आहे निसर्गरम्य. तर हे ठिकाणाचा आनंद घेण्यासाठी पण काही आपले व्ह्युअर्स किंवा सबस्क्राईब आले असतील तर खरोखर कमेंट करून सांगा तुम्ही की आम्ही आले असं. तर हे आपलं गाव आहे आणि गावाच्या वरतीचे हे ठिकाण आहे. आपण पण मित्रांनो संध्याकाळी या ठिकाणी येतोच, आपण डेली येतो, म्हणजे एक दोन दिवस सोडला तर आपण इकडे येतोच, कारण इथे आल्याने मनाला सुकून वाटते. म्हणजे एकटा सध्या पण मी मित्रांनो एकटा आहे, माझ्याकडे काय मित्र मित्रांची काय आपल्याकडे एवढी टोली नाही, म्हणजे आपले भाऊ आहेत, पण आपले जे भाऊ आहेत मित्र भाऊ आहेत ना ते पूर्ण शिक्षण घेतात. कोणी एम एस सी केलेले आहे, कोणी बी एड केलेलं आहे, कोणी टीचर आहेत, कोणी काय आहेत. तर आपणच असे आहे, आपण जास्त शिकलेलं नाही, आपण बारावी सायन्स केलेलं आहे आणि आपण डिप्लोमा केलेला आहे, इंजिनियर डिप्लोमा. पण आपले आपण सध्या कंपनीमध्ये जातो. तुम्हाला वाटत असेल का हा खाली व्हिडिओ बनवतो आणि एम ते व्हिडिओ बनवून हा अपलोड करतो, तर मित्रांनो तसं नाही, आपण पण काम करतो आणि काम केल्यानंतर टाईम काढतो आणि टाईम काढल्यानंतर आपण व्हिडिओ बनवतो. तर आपल्याला रविवारी सुट्टी असते आणि जे आपले ड्युटी आहे मित्रांनो हे आठ घंट्याचे आहे. तर आपण आठ घंटेमध्ये कधी नाईट जातो, कधी सेकंड जातो, कधी दिवसा जातो. त्यासाठी आपले व्हिडिओ कधी कधी येतात, कधी येत नाही. आणि कामाचा ज्या दिवशी ताण असतो ते आपण video shoot करत नाही. आणि आपले आपल्या फॅमिलीमध्ये काही एवढे म्हणजे मेम आपल्या घरी माणसं नसल्याने आपल्याला घरचं पण बघावं लागतं. त्यासाठी मित्रांनो सॉरी, म्हणजे आपण जे व्हिडिओ बनवतो किंवा तुम्हाला रेग्युलरली आपण व्हिडिओ देता येत नाही, तर ते पण देऊ. म्हणजे जे सध्या आपण यूट्यूब चॅनल हा पार्ट टाईम म्हणून व्हिडिओ अपलोड करतो. आपल्याला वाटतात की आपण पण व्हिडिओ आपल्या गावाचे किंवा आपल्या खेडेपाड्याचे, आपल्या आजूबाजूचे निसर्गाचे व्हिडिओ अपलोड करून आपले आपण चॅनलवरती टाकू असं वाटतात. त्याच्यासाठी आपण मित्रांनो व्हिडिओ बनवून टाकतो. तर असं घेतलं ना तर खूप बोलण्यासारखं आहे. तर मित्रांनो, आपण एका दिवशी लाईव्ह येऊ, म्हणजे लाईव्ह तुम्हाला पण बोलता येईल आणि मला पण बोलता येईल. कसं काय जास्त काय सांगणार नाही. आणि म्हणजे कुणाला वाटत असेल की हा खाली व्हिडिओ बनवतो, त्यासाठी मी मित्रांना सांगितलं सॉरी, जास्त काय काही माझ्या तोंडून कुणाला वाईट शब्द किंवा वाईट बोललो असेल ना तर मला माफ करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.